नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण 4 ते 4 या टिपक्यांचा वापर करून खूप सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. चला तर मग 4 ते 4 ह्या टिपक्या आपण मांडून घेऊयात. तर आपण चारही टिपक्यांना मिळून आता लास्टचे जे टिपके आहेत ते मिळून चौकोन काढून घेणार आहोत अशा पद्धतीने. तर आपला हा चौकोन काढून रेडी झालेला आहे. तर आपण मधले जे 2 टिपके आहेत असेच समांतर अशा आपण या 4 रेघा उभ्या आणि 4 रेघा आडव्या अशा घेणार आहोत काढून. म्हणजे मधल्या दोनच काढायच्यात आपल्याला, साईडच्या रेघांना समांतर अशा. त्याच्यानंतर आपल्याला 3-3 रेघा या काढायच्या आहेत अशा पद्धतीने, वरच्या साईडला आणि खालच्या साईडच्या चौकोनांमध्ये आणि डाव्या आणि उजव्या. मधला जो चौकट आहे तो फक्त रिकामा सोडायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या 3 रेघा काढून कंप्लीट होत आहेत. तर आपण आता डाव्या आणि उजव्या बाजूला सुद्धा अशाच 3-3 रेघा या काढून कंप्लीट करणार आहोत. फार हळूवारपणे आपल्याला काढाव्या लागतात या रेघा, आता त्याचा अंतर चुकला की शेप बिघडून जातो. चला तर अशा प्रकारे आपल्या या 3-3 रेघा काढून या कंप्लीट झालेल्या आहेत. तर आपण आता चौकोनाच्या खाली 4 रेघा ह्या एका साईडने कमी कमी करत अशा काढणार आहोत. बघा आता छोटी, त्याच्याहून मोठी, त्याच्याहून मोठी आणि त्याच्याहून मोठी, अशा या 5 रेघा आपल्या काढून कंप्लीट झालेल्या आहेत. मग दुसऱ्या टोकापर्यंत आपण समांतर अशा रेघा त्या टोकांना जोडणार आहोत काढून. चला तर अशा प्रकारे आपण या रेघा काढून कंप्लीट करत आहोत रांगोळी अशा पद्धतीने. चला तर आता अशाच प्रकारे आपण या रेघा चारही बाजूंना काढून घेणार आहोत. खूप सुरेख सुंदर आखीव रेखीव ही रांगोळी आहे. खूप कमीत कमी वेळेमध्ये आणि खूप कमी जागेमध्ये आपण ही काढू शकू.
चला तर मी आधी समांतर अशा रेघा काढत आहे. आणि त्याला खालच्या रेघा ह्या जोडत आहे. खूप सुंदर आखीव आणि रेखीव अशी रांगोळी आपली तयार होत आहे. चला तर आता आपण चक्री काढूयात अशा पद्धतीने आणि बाकीच्या रेघा या वरच्या साईडला अशाच जोडून घेणार आहोत. 4 आणि हे 5. चला तर आता आपण हे प्रत्येक साईडला अशीच चक्री काढणार आहोत आणि या रेघा अशाच आपण जोडून घेणार आहोत. चला तर आपण तिसऱ्या बाजूलाही अशीच रेघा काढून घेऊयात. आधी 5, 3, हे 4 आणि हे 5. आता आपली लास्ट बाजू राहिलेली आहे अशाच प्रकारे कंप्लीट करण्यासाठी. सो आपण करून घेऊयात. सरळ अशा 5 रेघा काढून घेतोय. तर आता चक्री काढून घेऊयात.
अशा प्रकारे आपले चारही बाजूंना चक्री पण काढून झालेले आहेत. चला तर याच्या पुढची नेक्स्ट स्टेप आपण थोडंसं शेप देऊयात आणि डार्क करून घेऊयात, म्हणजे कसं खूप सुंदर वाटेल. तर मधले जे पाच पाच जे रेघा आलेल्या आहेत आपण त्या चेक्स टाईपमध्ये रंगवून घेणार आहोत व्हाईट रंगानेच. तर हे चारही बाजूंचे चेक्स आपण असेच रंगवून घेणार आहोत. चला तर आता आपले चारही चेक्स कंप्लीट होत आहेत रंगवून. चला तर आता मधल्या साईडला आपण एक टिपका काढून घेणार आहोत आणि त्याच्या साईडने पांढरे टिपके देणार आहोत. पिवळा टिपका देऊन पसरवून त्यात लाल रंग भरायचा आहे. त्यानंतर पांढरे टिपके हे देऊन आतल्या साईडने बोटाच्या साहाय्याने आपण ओढणार आहोत. आणि फूल काढणार आहोत आतमध्ये.
पहा तर अशा पद्धतीने आपण आतल्या साईडला ह्या रेघा ओढून घेत आहोत कम्प्लिटली. खूप सुंदर वाटत आहे फूल. चला तर आता चक्रीच्या मध्ये आपण हा पिवळा रंग भरून घेऊयात चारही बाजूंना. ते पसरवून त्याच्यामध्ये लाल रंग हा भरून घेणार आहोत. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. रांगोळी खरंच आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे नेक्स्ट जे नोटिफिकेशन येईल रांगोळीचं ते तुम्हाला इझिली अवेलेबल होईल. तुम्ही ही रांगोळी दारात काढू शकता, देवाऱ्यासमोर काढू शकता किंवा अंगणात काढू शकता. चला तर अशा पद्धतीने माझी रांगोळी पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे. Thank you once again.